नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला छोट्या बाळासाठी topi पाहायची आहे, गोल topi आहे. चला तर आपण ती कशी शिवलेली आहे ते पाहूयात. मी त्यासाठी एक गोल कपड्याचा गोल का आकार काढून घेतलेला आहे. पहा, तेरा बाय तेरा, दोन्ही साईडने तेरा तेरा इंच आहे. तुमच्या मापानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता डोक्याच्या साईजनुसार. पहा, पूर्ण अस्तर आणि मेन जे कापड आहे ते मी जॉईन करून घेतले. एक्स्ट्रा जे अस्तर आहे ते कट करून घ्यायचे. खूप सुंदर अशी दिसते आणि बाळाच्या डोक्याला एकदम परफेक्ट अशी एकदम पूर्ण कान वगैरे सगळं व्यवस्थित झाकल्या जातात. मी आठ इंचावर एक निशाणी केली दोन्ही साईडला, म्हणजे मधले अंतर जे आहे ते आठ इंचाचे आलेले आहे. <clears throat> या पद्धतीने दोन्ही साईडला एक छोटे छोटे कट्स मारून घेतले दोन्ही साईडला, म्हणजे मधले अंतर आठ इंचाचे आहे. आता पूर्ण या भागापासून त्या भागापर्यंत आपल्याला असे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या प्लेट पूर्ण गोल जिथपर्यंत आपण निशाणी केली होती तिथपर्यंत आपल्या प्लेट टाकून झाल्या. पहा, किती सुंदर असा गोल आकार आलेला आहे. आता एकदा माप घ्यायचे की आपल्या डोक्याचे जे माप असते ह्या कानापासून त्या कानापर्यंत किती येते, कानाच्या खाली आले पाहिजे थोडे, म्हणजे आपले पूर्ण कान झाकले पाहिजेत असं माप घ्यायचे आणि तिथपर्यंत आपल्याला एक निशाणी करून तेवढा प्लेट आपल्याला घ्यायचा आहे. जर कमी जास्त असेल तर थोडाफार उकला, जर ब जास्त होत असेल तर एखादी टीप मारा. आणि तेवढा भाग मी जसा व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे कट करून घेतला. तर आपल्याला त्याला समोरच्या साईडला जी कपाळपट्टी असते ती पट्टी लावायची आहे. पण त्यासाठी मी तुम्हाला छोटी मोठी पट्टी तुमच्या आवडीनुसारही लावू शकता. मी अडीच ते तीन इंचाची पट्टी काढलेली आहे, अडीच इंचाची. आणि जिथं आपल्याला प्लेट घेतलेले आहे त्या प्लेटपासून दोन्ही ह्या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत अशी पट्टी पूर्ण पट्टी लावून घ्यायची. एक एक साईडने लावून घेतली. एका साईडने लावून झालेली आहे. एक्स्ट्राची पट्टी कट करून घ्यायची आणि तीच पट्टी आता पूर्ण आतल्या साईडला वाढती पट्टी ठेवून पूर्ण अशी व्यवस्थित धरून टिप मारून घ्यायची. म्हणजे ही जी आहे ती वरची समोरची कपाळपट्टी म्हणतात त्याला. ह्या टोपड्याला कपाळपट्टीचेही टोपडे म्हणू शकतात तुम्ही. पहिले जे जुने लोक होते ते हेच टोपडे जास्त वापरायचे, कारण ह्याच्याने पूर्ण कान कपाळ वेगळं व्यवस्थित एकदम झाकल्या जाते आणि थंडीपासूनही लेकराचा बचाव होतो.
का पूर्ण टिप मारून घेतली, म्हणजे दुमडून पूर्ण टिप मारून घेतली. ह्याला डबल फोल्ड करायचे म्हणजे दोरे निघणार नाहीत कपड्याचे, एक्स्ट्राचे कट करून घ्यायचे. आता आपल्याला खालच्या साईडला जे खालचा भाग आहे तो खालच्या भागाला आपल्याला बंद बांधण्यासाठी आणि जे मानेवर भाग येतो त्या भागाला आपल्याला पट्टी लावायची, म्हणजे बंदही तयार होतात आणि पट्टी तयार होते. त्यासाठी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे. त्याचा मधोमध सेंटर करायचा आणि तुमच्या बंद जे आहेत ते कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही बांधण्याच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त केले तरी चालते. टोपीचा मध्य केला आणि जे बंद तयार करायचा त्याचा मध्य करून असं व्यवस्थित धरून तुम्ही सुरुवातीपासूनही मारू शकता किंवा एकदम सेंटर केलेला आहे त्या सेंटरपासूनही टिप मारून घेऊ शकता. एक साईडने अशी लावून टिप मारून घ्यायची, म्हणजे टोपड्याला जे आहे ती पट्टी अटॅच झाली. हे पहा ह्या पद्धतीने आता आपल्याला पुढचा बंद तयार करायचा आहे आणि हे पहा असे डबल फोल्ड करून सुरुवातीपासून आता टिप मारून घ्यायची. डबल फोल्ड केलेले आहे. हे पहा आता जिथपासून टोपड्या टोपड्याचा भाग येतो तिथपासून आपल्याला जिथून पट्टी लावलेली आहे त्या पट्टीवर आपल्याला मुडपून घ्यायची आहे, म्हणजे दुमडून टिप मारायची आहे. आणि पुढे आपला बंद चालू झाला कंटिन्यू. मला माझी सांगण्याची पद्धत आवडती का? जर आवडत असेल तर एक लाईक करायला मात्र तुम्ही विसरू नका. पहा ह्या पद्धतीने तुम्ही कोणत्या पद्धतीने आणि कसे टोपडे शिवता हेही मला कमेंट करा. माझी पद्धत आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्याचाही उपयोग होईल बाळाला टोपडे शिवण्यासाठी. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.